शिक्षक मंत्री महोदय, आपण नुसत्याच घोषणा करत आहात, नवीन नवीन धोरणे आणत आहात, पण जी शिक्षक भरती रखडलेली आहे ती शिक्षक भरती दोन वर्षे झालं पूर्ण करू शकला नाहीत आपण. दोन वर्षापासून आपण म्हणत आहात की मी तीस हजार भरती पूर्ण केली, मी पन्नास हजार भरती पूर्ण केली, पण अजूनही भरती पूर्ण करू शकला नाहीत. फक्त भरती पूर्ण व्हायच्या आधी, तुम्ही जाहिरात यायच्या आधीच म्हणत आहात की मी भरती केली, मी भरती केली, पण तुम्ही केलीच नाही. पूर्ण केल्यानंतरच म्हणा की मी भरती पूर्ण केली. आणि शिक्षक भरती घेणे हे शिक्षण मंत्र्याचेच काम असते. ते गृहविभाग किंवा अर्थ विभागाचे काम नसून ते शिक्षण मंत्रीपदाचेच काम आहे. त्यामुळे ते मंत्रिपद तुम्हाला भेटले आहे, हे तुमचे कर्तव्यच आहे. आणि तुम्ही जी नवीन घोषणा केली आहे की शिक्षक भरती जिल्हानिहाय आपण करणार आहोत, ही घोषणा केलेली आहे, पण ही भरती का करणार आहात हे सुद्धा तुम्ही सांगितलं की शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षेला प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उमेदवार बसतात, हेही बरोबर आहे. परंतु शिक्षक भरतीवेळी राज्यस्तरावर गुणवत्ता यादी केल्यामुळे म्हणजे जी पूर्ण जिल्ह्या राज्याची गुणवत्ता यादी जाहीर केली जाते, कमी गुण मिळालेले उमेदवार मागे पडतात. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, जे कमी गुणाचे विद्यार्थी आहेत त्यांना घ्या आणि जे हुशार विद्यार्थी आहेत, जे रात्रंदिवसा जे अभ्यास करतात, त्यांनी मार्क पाडलेले आहेत, त्यांना भरती करून घ्यायचं नाही का, असं तुमचं म्हणणं आहे का? त्यामुळे यापुढे होणारी शिक्षक भरती प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्रपणे राबवली जाईल. म्हणजे जे कमी गुणाचे विद्यार्थी आहेत त्यांना घ्यायसाठी ही जिल्हास्तरीय स्तरावर भरती आपण करणार आहात का? हा किती तिरसवाना प्रश्न आहे. आणि असे कसे तुम्ही बोलू शकता की कमी गुणाचे विद्यार्थी लागत नाहीत म्हणून जिल्हास्तरावर भरती घेणार आहात तुम्ही? एका उमेदवाराला एका जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे. हे कसं असू शकते की एका जिल्ह्यासाठी एकच अर्ज करता येईल? आमदार किंवा खासदारकीसाठी उभा राहण्यासाठी एका कॅन्डिडेटला दोन ठिकाणी होऊन अर्ज भरता येतो, मग या ठिकाणी का भर भरता येऊ शकत नाही? एका उमेदवाराला दोन जिल्ह्यातून का भरता येऊ शकत नाही? जर तुम्हाला कमी कमी गुणाचेच कॅन्डिडेट घ्यायचे होते तर T E T T I T कशाला घ्यायची? जे पैसे भरून होतात त्यांनाच घ्यायचं. आधीही जे पात्र उमेदवार नव्हते त्यांनाच घ्यायचे होते ना. त्यामुळे कमी गुण मिळालेल्या उमेदवारांनाही जिल्हास्तरावर निवड करण्यात येणाऱ्या निवड यादीत स्थान मिळणार आहे. ज्या जिल्ह्यात निवड झाली त्या जिल्ह्यात त्यांना सेवा बजावावी लागणार आहे. हा नियम तुम्ही अगोदरही केला, सर्वांनी मान्यही केला की जो कॅन्डिडेट ज्या जिल्ह्यामध्ये लागणार आंतरजिल्हा बदली होऊ शकते, पण जिल्ह्याच्या बाहेर होऊ शकणार नाही. यामुळे अन्य जिल्ह्यातील उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यात येण्याची संख्या कमी होणार आहे. हे तुम्ही कसं म्हणू शकता की दुसऱ्या जिल्ह्यातील जे कॅन्डिडेट आहेत ते कमी होणार? कारण पोलीस भरतीमध्ये ऑदर जिल्ह्यातील सुद्धा कॅन्डिडेट ऑदर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन पोलीस भरती करतातच की, तिथं का संख्या कमी होणार नाही? मुंबईमध्ये सुद्धा जातात ना, मुंबईमध्ये किती फॉर्म येतात? सात हजार जागेसाठी सात आठ लाख फॉर्म येतात, मग ती दुसऱ्या जिल्ह्यात कशी जाऊ शकत नाही? हा तुम्ही कसा विचार करू शकत नाही?
तसेच डी एड झालेल्या स्थानिक पातळीवर शिक्षकांची नोकरी मिळावी यासाठी राज्य शासनाने धोरण निश्चित झाले आहे. ज्या विद्यार्थ्याचे डी एड झाले आहे त्यांना स्थानिक जागेवरच म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये भरती व्हावी यासाठी हे सुद्धा धोरण तुम्ही राबवलं आहे तरीही ठीक आहे. पण तुम्ही असे कसे म्हणू शकता की फर्स्ट पेपर आहे म्हणजे पहिली ते चौथी किंवा पाचवीसाठी फक्त डी एडवालेच कॅन्डिडेट पात्र आहेत, यामध्ये बी एड कॅन्डिडेट पात्र नाहीत हे माहीत आहे तुम्हाला, तरीही हा निर्णय चुकीचा आहे. यापुढे पोलीस भरतीच्या धर्तीवर प्रत्येक जिल्ह्याचे शिक्षक सेवक पदाची स्वतंत्र गुणवत्ता यादी बनणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने हे धोरण निश्चित केले असले तरीही अद्याप अध्यादेशाची परीक्षा आहे, म्हणजे अध्यादेश अजूनही काढला नाही तरीही ठीक आहे, पण यामध्ये तुम्ही फेरविचार करावा. पूर्वी शिक्षक भरती निवड मंडळामार्फत होत असे, या फ यामुळे स्थानिकांना संधी मिळायची. पुढे जिल्हास्तरावर भरती प्रक्रिया पूर्ण झाली सुरू झाली. ही भरती जी शिक्षक भरती जी मंडळामार्फत होत होती ती स्थानिकांना संधी भेटत होती. जिल्हा भरती का पुढं राबवली? कारण यामध्ये करप्शन किंवा जे पात्र कॅन्डिडेट नाही त्यांना बाजूला काढण्यासाठीच ही सुधारणा करण्यात आली होती. मग अजूनही परत तिकडे जायचे का? मधल्या काळातील ही भरती प्रक्रिया राज्यस्तरीय केल्यामुळे विशेष कोकणातील उमेदवारांना स्थानिक पातळीवर शिक्षक भरती मिळणे कठीण झाले. यातून डी एड बी एड बेरोजगारांची संख्या वाढली. आता काय कमी झाली का? संख्या कमी झाली आहे का? यावरून कोकणात आंदोलने झाली. संपूर्ण राज्यात जी भरती प्रक्रिया पूर्ण झाली नाही त्यासाठी आंदोलनेही चालूच आहेत. आता शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रियेत बदल करून स्थानिकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण आखायला सुरुवात केली आहे. म्हणजे जी वेगवेगळी धोरणे राबवा, पण शिक्षक भरती काही पूर्ण करू नका. राज्यात शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज मागवले जातात. यापूर्वी शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर घेतली जाते. त्यानंतर राज्यस्तरावरच राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया एकत्रित राबवली जाते. उमेदवारांना जिल्हे निवडण्याची संधी दिली जाते. त्यानुसार राज्यस्तरावर गुणवत्ता यादी तयार करून प्रत्येक जिल्ह्याला उमेदवारांची यादी कळवली जाते. राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमुळे शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या परंतु कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना संधी मिळत नव्हती. म्हणजे जे कमी गुण त्यांना मिळाले नाही, त्यांनी अभ्यास केला नाही, त्यांना घ्यायचे आहे तुम्हाला. त्यामुळे पूर्वीप्रमाणे जिल्हा स्तरावर शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी होत होती. त्यानुसार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पोलीस भरतीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक भरती स्वतंत्रपणे राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्हाला पोलीस भरतीप्रमाणे शिक्षक भरती करायची होती तर मग आपली जी शिक्षक भरती चालू झाली होती तेव्हापासून ही पोलीस भरती दुसरी पोलीस भरती आहे. त्यांनी दोन पोलीस भरती दोन वेळेस पूर्ण झाली, पण आपली शिक्षक भरती आहे ती एकदाही पूर्ण करू शकला नाहीत आणि तुम्हाला पोलीस भरतीप्रमाणे शिक्षक भरती करायची आहे. यासाठी आवश्यक शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर एकाच वेळी घेण्यात येणार आहे. म्हणजे सगळं सगळ्याला मिळून एकच परीक्षा द्यायची आणि जिल्ह्यानुसार मेरिट वेगळं वेगळं लावायचं. मात्र भरतीसाठी पवित्र पोर्टलवर अर्ज करताना एकाच जिल्ह्यासाठी करण्याची संधी मिळेल. पात्र उमेदवारांची राज्यस्तरावर निवड न करता प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवड यादी तयार केली जाणार आहे. यामुळे त्या त्या जिल्ह्यातील उत्तीर्णांना संधी मिळणार आहे. हे कसं असू शकतं? तुम्ही शिक्षण मंत्री आहात, मंत्रीपद आपणास मिळालेलं आहे, त्यामुळे हा आपला विकसित महाराष्ट्र आहे तरी विचार करावा.